तेलंगणा येथील शादनगर या ठिकाणी सात आणि आठ जानेवारी दरम्यान राष्ट्रीय कराटे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये परतूरच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. पाहूयात.
या राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये विजयी विद्यार्थी साक्षी घारे, धनश्री घारे, धनश्री पांचाळ, पायल काकडे, अक्षदा घायाळ, मनस्वी इगारे, चंचल दाते, सानिका घारे, गीता काकडे, नेहा निर्वळ, सोहम जाधव, जगजीत सिंग, बालजीत सिंग जुनी, शंतनू जाधव, आकाशी खताळ या चौदा विद्यार्थ्यांनी आपल्या गटामध्ये कर्नाटक, गोवा, पंजाब, छत्तीसगड, तेलंगणा, मणिपूर या राज्यांवर मात करून गोल्ड मेडल पटकावलंय. तर साक्षी तांबे, श्रावणी घारे, अभिषेक घारे, रामेश्वर भुसे, कोमल सिंग, रोशन सिंग पाल, पवन जाधव, समाधान काकडे, विशाल कुकडे या आठ विद्यार्थ्यांनी आपल्या गटामध्ये तमिळनाडू, आसाम, भोपाळ, तेलंगणा अशा मोठ्या राज्यांवर मात करत सिल्वर मेडल पटकावलं. या विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडील आणि प्रशिक्षकांचे तसेच शाळेचे, गावाचे तसेच जिल्ह्याचे आणि मराठवाड्याचे तसेच महाराष्ट्राचे नाव हे थायलंडमध्ये रोशन केले. थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ही स्पर्धा मे महिन्यामध्ये होणार आहे. तर या यशाबद्दल मुख्य प्रशिक्षक संतोष जाधव यांच्यासह माजी आमदार सुरेश कुमार जेठिया, पोलीस अंमलदार अशोक गाढवे, अमोल गायकवाड, काँग्रेसचे शहराध्यक्ष परवीन डुकरे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भारत घारे, भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष दुष्यंत तिघारे, सामाजिक कार्यकर्ता अशोक घारे यांच्यासह कराटे प्रशिक्षक आहात शेख, अनिल राठोड यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. Syed Juned, M C N news, Partur.